नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सतरा मार्च आणि सतरा मार्च दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असा चालू घडामोडी भाग, जेणेकरून रोजचे वीस प्रश्न आपण पाहतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो, कारण की प्रत्येक प्रश्नाचा आपण अभ्यास जोरदार आणि मस्त करत असतो. ठीक आहे, कारण की प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक परीक्षेला उपयुक्त असा घटक आपण पाहतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अर्थसंकल्प अर्थसंकल्पात रुपयाचे चिन्ह बदलले? तर मित्रांनो, तमिळनाडू हे राज्य आहे ज्याने आपलं जो रो र आहे तो र जो आहे तो त्यांनी बदलला आहे, म्हणजे तो असा र घेतलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आता र बद्दल सांगायला म्हटलं तर डी उदयकुमार यांनी हा सिम्बॉल तयार केला होता दोन हजार आठ नऊ मध्ये. तर आपण डिटेल पाहूयात. तमिळनाडूमध्ये सुरू असलेल्या भाषावादादरम्यान तमिळनाडू सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. तमिळनाडूमध्ये स्टॅलिन यांच्या नेतृत्वाखाली सरकारने राज्याच्या अर्थसंकल्पातून र चिन्ह हटवले असून त्यांच्या चिन्हाजागी आता ते हे चिन्ह वापरण्यात येणार आहे. कुठल्याही राज्याने र चिन्ह बदलून त्या जागी आपले चिन्ह देण्याची ही देशातील पहिलीच वेळ आहे. त्यामुळे आता भाषेच्या वादावरून द्रमुक आणि केंद्रातील संघर्ष वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठीक आहे, कोणत्या राज्य सरकारने अर्थसंकल्पात आपल्या रुपयाचे चिन्ह बदललंय? तर तमिळनाडू राज्य. चिन्ह कसा मित्रांनो या प्रकारे आहे. ऍक्च्युली हा तमिळ भाषा आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, टिंबटिंब येथे मराठा शौर्य स्मारक उभारले जाणार, शासन आदेश निर्गमित मंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे. ठीक आहे, शासन आदेश जर ठरवलेलं मित्रांनो तर ते पानिपतमध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे की पानिपतमध्ये मराठा शौर्य पॉइंट काय मित्रांनो, पानिपतमध्ये मराठा शौर्य स्मारक उभारले जाणार आहे. हरियाणातील पानिपत येथे मराठा युद्धवीरांचे शौर्य स्मारक राज्य शासनाच्या वतीने उभारले जाईल अशी घोषणा मराठा शौर्य दिन कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार शासन आदेश निर्गमित झाला आहे. शासनाच्या वतीने सर्व प्रक्रिया पूर्ण करून पानिपत येथील काला अंब परिसरात लवकरच मराठा शौर्य स्मारक उभारले जाईल अशी माहिती पणन आणि राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. ठीक आहे, लक्षात ठेवा, पानिपत कुठे मित्रांनो, हरियाणामध्ये आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न पाहतोय. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना जाहीर केली आहे? शब्द कुठला मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने काय सुरू केले मित्रांनो, तर समृद्धी परिवार योजना सुरू केली आहे. ठीक आहे, ऑप्शन आहे तेलंगणा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य. मित्रांनो याचं उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. ठीक आहे, ओके. चला चौथा प्रश्न, चागोस बेटासंबंधीचा वाद कोणत्या दोन देशादरम्यान आहे असा प्रश्न विचारलाय तर उत्तर आहे मॉरिशस ब्रिटन दरम्यान हा वाद आहे. अलीकडेच भारताने या वादात मॉरिशसचे समर्थन केले आहे. चागोस आहे की नाही, ठीक आहे, ही हिंदी महासागर एक स्थित एक द्वीप समूह आहे. युनायटेड किंगडमच्या नियंत्रणाखाली आहे, परंतु मॉरिशसने त्यावर दावा केला आहे.
चागोस द्वीपसमूह साठ प्लस लहान बेटे मॉरिशसच्या उत्तर पूर्व सोळाशे किलोमीटर अंतरावर आहेत. मुख्य बेट डिओगो गार्सिया बत्तीस पॉईंट पाच चौरस किलोमीटर, जो लक्षद्वीपाचा आकाराचा इतका मोठा बेट आहे. ठीक आहे, आणखी थोडेसे काही पॉइंट्स बघितले याच्याबद्दल, थोडंसं म्हणजे बोलतात ना की थोडा इतिहास जर याचा पाहिला गेला तर इतिहासामध्ये काय सांगता येईल की चागोस बेटाबद्दल म्हणजे आपण काय म्हणतो, थोडा पॉईंट घेतलं तर बाबा दोन हजार चोवीस मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे की सरळ सांगितलं होतं की चागोस जो बेट आहे तो मॉरिशसचा आहे आणि ब्रिटनने पुन्हा द्यावा असा वाद चालू होता आणि लिगल पाहायला गेलं तर संपूर्णपणे तो ब्रिटनचा आपला तो मॉरिशसचाच आहे. जेव्हा काय म्हणतात त्याला की एकोणीसशे अडुसष्ट मध्ये जेव्हा ब्रिटनने त्या मॉरिशसला स्वतंत्र जाहीर केलं त्यावेळेस तो चागोस बेट त्यांनी आपल्याकडे घेतला होता, परंतु तो चागोस बेट काळापासून मॉरिशसकडेच आहे. ठीक आहे, ओके, चलो पाचवा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, ओके, पाचवा क्वेश्चन, हा, सय्यद अबिद अली यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? मित्र हो, ते क्रिकेटशी संबंधित आहेत. आता ह्यांच्याबद्दल का सांगता येईल, कारण की ते त्र्याऐंशी वर्षाचे होते. ठीक आहे, वयाच्या त्र्याऐंशी वर्षी त्यांचं निधन झालंय. आणि खासियत काय, सय्यद अबिद अली हे वयाच्या त्र्याऐंशी वर्षी निधन झालं. सदुसष्ट ते चौऱ्याहत्तर दरम्यान भारतासाठी एकोणीस कसोटी सामने खेळले, पाच एकदिवसीय सामन्यामध्ये भाग घेतला. त्याने भारताचे पहिले पाच एकदिवसीय सामने देखील खेळले आहेत, जे इंग्लंडने चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर या कालावधीत लंडनमध्ये सामने खेळले गेले. म्हणजे पहिले एकदिवसीय सामने खेळणारे सुद्धा हे क्रिकेटपटू ठरतात सय्यद अब अबिद अली. ठीक आहे, ओके. सहावा पंचावा प्रश्न, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर झारखंडने जिंकले. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, झारखंडने काय झालं, जिंकलेलं आहे. किती ही पंधरावी हॉकी इंडिया वरिष्ठ महिला नॅशनल चॅम्पियनशिप पंचवीस जिंकली. हरियाणाला हरवून झारखंडने हा विजय मिळवला. झारखंड एक नंबरला एक गोल्ड मेडल, दुसरे हरियाणा, तिसरा कोण आहे, मिझोरम कांस्य पदक कमवलेलं आहे. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दिनांक एक ते बारा मार्च दोन हजार पंचवीस पंचकुला हरियाणा येथे आयोजित केली होती. कधी? पंचकुला हरियाणा, लक्षात ठेवा, पंचकुला हरियाणा येथे आयोजित करण्यात आली होती, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, इंडियन सुपरक्रॉस रेसिंग लीगचा ब्रँड अँबॅसेडर कोणाला करण्यात आल्या आहे? तर मित्रांनो सगळ्यांना माहिती असेल की सरळ सरळ लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सलमान खान यांना करण्यात आले आहे. सलमान खान जर आपण पाहिला गेला आटा चक्कीचे सुद्धा ते ब्रँड अँबॅसेडर आहेत, हे सुद्धा आपण पाहिलं होतं परवा.
बॉलिवूड सुपरस्टार सलमान खानला इंडियन सुपर क्रॉस रेसिंग लीगचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आले. Indian super car cross racing league ही जगातील पहिली फ्रँचायझी आधारित सुपर क्रॉस रेसिंग लीग प्रारंभ दोन हजार चोवीसला झाला. पहिला हंगाम भारतातील विविध शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. हे super cross India private limited team S X I द्वारे आयोजित केले जाते. Federation of motor sports club of India ते सहकार्याने केले जाते. ठीक आहे, ह्याचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे रेसिंग लीगचा? तर सलमान खान आहे. आठवा प्रश्न, आरबीआय डिजिटल पेमेंट जागरूकता सप्ताह पंचवीस कधी आयोजित करण्यात आला? ठीक आहे, आरबीआयने लक्षात ठेवा की पेमेंट म्हणजे डिजिटल पेमेंट जागरूकता सप्ताह साजरा केलाय, तर तो पाहायला गेला तो मित्रांनो तो दहा ते सोळा मार्च दरम्यान, कधी? दहा मार्च ते सोळा मार्च दरम्यान तो सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. उद्देश काय मित्रांनो याचा? सुरक्षित डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देणे हा त्याचा उद्दिष्ट आहे. ठीक आहे, जागरूकता वाढवली वाढवावी लागेल हा त्याचा टार्गेट आहे, लक्षात ठेवा. आणि पाचव्या डिजिटल पेमेंट जागरूकता सप्ताहाचे आयोजन करत आहे दोन हजार पंचवीस मध्ये. पाचवं आहे, लक्षात ठेवा, पाचवा सप्ताह आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. सप्ताह कितवा मित्रांनो? पाचवा सप्ताह आहे. ठीक आहे, आणखी काय थीम सांगता येईल? इंडिया पेस डिजिटली. काय याचं थीम काय? इंडिया पेस डिजिटली हे त्याचं काय मित्रांनो थीम आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. चला नववा प्रश्न पाहतोय, खालीलपैकी कोण कोणी भारताचा पहिला व्यावसायिक अवकाश पाळत ठेवणारा उपग्रह स्कॉट प्रक्षेपित केला आहे? ठीक आहे, हा सुद्धा खूप पॉइंट महत्वाचा आहे की कोणी प्रक्षेपित केलाय स्कॉट नावाचा, आणि तो पण पहिला व्यावसायिक अवकाश पाळत ठेवणारा उपग्रह स्कॉट प्रक्षेपित केला आहे, तर लक्षात ठेवा दिगंतराने केलेला आहे. उत्तर काय आपल्याला वाटेल इस्रोने केला, पण मित्रांनो बिलकुल नाही, तर दिगंतराने केलेला आहे. स्कॉटचा फुल नेम काय मित्रांनो? Space camera for object tracking. ठीक आहे, स्कॉटची रचना कक्षीय मोडतोड आणि अवकाशातील इतर वस्तूंचा मागोवा घेण्यासाठी केली आहे. ठीक आहे, स्कॉटचा फुल नाम लक्षात ठेवा, हे पण विचारते दिगंतरा, आपल्या वाटे इस्रो पण बिलकुल नाही, तर दिगंतराने केलेला आहे. दहावा प्रश्न, कांगोर व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आता कांगोर हा एक महत्वाचा पार्ट आहे, तर तो छत्तीसगडमध्ये आहे. कुठे आहे मित्रांनो? छत्तीसगडमध्ये. कांगोर व्हॅली राष्ट्रीय उद्यानचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समावेश. यामध्ये काटक कोट मसर, कैलास, दंडकसह पंधराहून अधिक चुनखडीच्या गुहा आहेत, म्हणून युनेस्कोने त्याचा समावेश, जागतिक युनेस्कोचा समावेश तात्पुरता यादीत समावेश केलेला आहे. कांगोर व्हॅली राष्ट्रीय उद्यान कुठे आहे मित्रांनो? छत्तीसगडमध्ये आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, महिला प्रीमियर लीग पंचवीस विजेता संघ खालीलपैकी कोण आहे? तर लक्षात ठेवा, विजेता संघ आहे मुंबई इंडियन्स आहे. उपविजेता लक्षात ठेवायची गोष्ट आहे दिल्ली कॅपिटल आहे. ठीक आहे, चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च दरम्यान झाल्या होत्या ह्या. एकूण पाच संघात सहभागी होता. Delhi Capitals, Gujarat Giants, Mumbai Indians, Royal Challenge Bangalore आणि युपी वॉरियर्स. ठीक आहे, डब्ल्यू पी एल लक्षात ठेवा म्हणजे वुमन प्रीमियर लीग विजेता संघ तेवीस तेवीसला पहिल्यांदा सुरू झाला हंगाम, मुंबई इंडियन्स जिंकला होता. चोवीसला रॉयल चॅलेंज बँगलोर जिंकला होता आणि पंचवीसचा कोण? मुंबई इंडियन्स. म्हणजे ही तिसरी आवृत्ती आहे लक्षात ठेवा महिला प्रीमियर लीगची, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि पाच टीम्स आहेत हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाच टीम्स आहेत आणि तिसरी आवृत्ती आहे हे सुद्धा आपल्या डोक्यात ठेवा. पहिले जिंकले कोण? मुंबई, नंतर रॉयल चॅलेंज, नंतर पुन्हा मुंबई. ठीक आहे, बारावा प्रश्न, भारताने टिंबटिंब एक्स एक्सप्लोरेशन लायसन्स लिलाव आणि ए I hackathon सुरू केला आहे. म्हणजे भारताने कितवा हा सुरू केलाय? तो पहिलाच सुरू केला आहे. तर कुठे आपण डिटेल बघा, पहिला सुरू केलेला आहे. उत्तर काय पहिला. ठीक आहे, उत्तर काय पहिला आहे. खोलवर असलेल्या खनिज साठ्यांचा शोध घेण्यासाठी भारताने तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गोव्यात पहिल्याच एक्सप्लोरेशन लायसन्स लिलाव सुरू केला. ए I hackathon पंचवीस मध्ये शाश्वत खाण पद्धती वाढवण्यासाठी ए आय वापरून खनिज लक्षणीकरण लक्ष यावर लक्ष केंद्रित केले गेले. या लिलावात दहा राज्यातील तेरा खनिज बॉक्सचा ब्लॉक्सचा समावेश आहे, ज्यात सोने, तांबे, हिरे, आर ई ई आणि व्हॅनेडियम यांचा समावेश आहे. ठीक आहे, म्हणजे गोव्यात सुरू केले लक्षात ठेवा आणि पहिलाच हा काही आहे एक्सप्लोरेशन लायसन्स लिलाव आणि ए I hackathon सुरू केलाय भारताने. कुठे सुरू केलाय? गोव्यामध्ये सुरू केलाय. ठीक आहे, तेरावा प्रश्न, अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित केले आहे? तर उत्तर आहे शिर्डीमध्ये केलेलं आहे. बावीस आणि तेवीस मार्च पंचवीस रोजी सुरू केलंय, शिर्डीमध्ये केलंय. आयोजन पुण्याच्या वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने सुरू केले आणि पहिले संमेलन दोन हजार बारा नाशिकमध्ये झालं होतं. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चौदावा, I I टीच्या धर्तीवर आता I I C T सुरू करण्यात येणार आहे. तर ती कुठे सुरू करणार आहे मित्रांनो? तर मुंबईमध्ये सुरू करण्यात येणार आहे. फुल नेम काय? Indian Institute of Creative Technology. लक्षात ठेवा, क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी सुरू करणार आहे आणि ठिकाण कुठे? मुंबईत गोरेगाव येथे फिल्म सिटीमध्ये हे उभारण्यात आलेले आहे. उद्देश काय? या संस्थेच्या माध्यमातून मुंबईला जागतिक क्रिएटिव्ह हब बनवले जाणार. या संस्थेच्या माध्यमातून digital content, V F X, V F X, animation, audio visual storytelling, media invention आणि वेब थ्री पॉईंट झिरो तंत्रज्ञान अशा क्षेत्रामध्ये संशोधन आणि प्रशिक्षण देण्यात येईल. वेव्स पंचवीस परिषदेचे आयोजन एक ते चार मे पंचवीस दरम्यान होणार आहे.
हे पण लक्षात ठेवायची गोष्ट आहे. वेव्स म्हणजे जे आहे पंचवीस परिषद एक ते चार मे दरम्यान होणार आहे. आपण याच्यासाठी डिटेल एखादा प्रश्न घेत एक प्रश्न घेतलेला आहे आपण. ठीक आहे. चौदा प्रश्न, I I टीच्या धर्तीवर I I C T सुरू करण्यात येणार आहे. तर ती कुठे सुरू करणार आहे? मुंबई. मुंबईत कुठे? गोरेगाव फिल्म सिटीमध्ये सुरू करण्यात येणार आहे. पंधरावा प्रश्न, राष्ट्रीय लसीकरण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपल्याला प्रश्न विचारलाय की मित्र हो की कोणत्या दिवशी साजरा केला जातो असा प्रश्न विचारलाय. हे सुद्धा असे प्रश्न येतात, लक्षात ठेवा. लसीकरण दिन ची सुरुवात केव्हा झाली? तर उत्तर आहे सोळा मार्च रोजी हा दिवस आपण साजरा करतो. सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी तोंडावाटे पोलिओ लसीचा डोस सुरू झाला होता. हा दिवस भारत सरकारच्या पल्स पोलिओ मोहिमेसाठी साजरा करण्यात येतो. मोहिमेनुसार शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना पोलिओचे दोन थेंब दिले जातात. नोट, दरवर्षी चोवीस ते तीस एप्रिल कालावधीत जगभरात जागतिक लसीकरण सप्ताह साजरा केला जातो. कधी? चोवीस ते तीस एप्रिल, हे आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे. सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ला राष्ट्रीय लसीकरण दिवस आपण काय करा पाळायला सुरुवात केली. ठीक आहे. सोळावा प्रश्न, औषध निर्यात जागतिक स्तरावर टिंबटिंब क्रमांकावर आहे. कोण? आपला देश भारत. लक्षात ठेवा. तर भारत कितव्या क्रमांकावर आहे मित्र हो? तर अकराव्या क्रमांकावर आहे. एकूण औषध निर्यात भारताचा वाटा तीन टक्के होता, तेवीसची आकडेवारी आहे. केंद्रीय मंत्री अनुप्रिया पटेल यांनी राज्यसभेत ही माहिती दिली. आणि जगात आपण कितव्या क्रमांकावर क्रमांकावरती आहे? अकराव्या क्रमांकावर भारत देश आहे. सतरावा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हरियाणाच्या टिंबटिंबमध्ये समग्र कल्याणासाठी आध्यात्मिक शिक्षण अभियान सुरू केले आहे. तर बघा हिस्सारमध्ये त्यांनी सुरू केलं आहे. दिनांक दहा मार्च पंचवीस रोजी सुरू केलं. हिस्सार हरियाणा. ब्रह्मकुमारीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त याचा शुभारंभ केला. ब्रह्मकुमारीच्या सुवर्ण महोत्सवी या वर्षानिमित्त या याचा शुभारंभ केलेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, जागतिक ग्राहक हक्क दिन या दिवशी साजरा केला जातो. मित्रांनो जागतिक ग्राहक दिन केव्हा साजरा केला जातो असा एक प्रश्न, तर उत्तर आहे पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉन एफ यांनी एकोणीसशे बासष्ट मध्ये प्रथमच ग्राहक हक्काची संकल्पना मांडली. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून ग्राहक हक्क दिन जागतिक स्तरावर साजरा केला जाऊ लागला. संयुक्त राष्ट्र संघाने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ग्राहक संरक्षणासाठी मार्गदर्शक तत्वे निश्चित केली. भारतात ग्राहक संरक्षणासाठी ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस लागू केला आहे. ठीक आहे, नवीन अधिनियम लागू केला आहे. एकोणीसावा प्रश्न, बोंगो सागर युद्ध सराव भारत आणि बांगलादेश दरम्यान कोणत्या महासागरात सुरू केला? तर उत्तर आहे बंगालच्या उपसागरात सुरू केलेला आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. विसावा प्रश्न, प्रार्थना स्थळांचे भोंगे आता रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत बंद असतील अशी घोषणा कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढचा आजचा प्रश्न आपल्याला, नुकतेच दहाव्या आंतरराष्ट्रीय महिला संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? ऑप्शन आहे नवी दिल्ली, बंगलोर, राजकोट, मुंबई.
तर लक्षात ठेवा, आपल्याला उत्तर सांगायचं आहे, याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, नवी दिल्ली, बंगलोर, राजकोट, मुंबई. ठीक आहे, ओके, आपल्याला उत्तर सांगायचं आहे. आणि मित्र आपण सर्व सर्व प्रश्न महत्वाचे घेतले, आपला प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.